हिची चौकशी पूर्णपणे व्यवस्थित करण्यात येईल.
राज्यातील औष्णिक विद्युत केंद्रातून निर्माण झालेली राख यापुढे कोरडी करूनच तिची विल्हेवाट लावली जाईल. अशा राखेच्या विल्हेवाटीसाठी राज्य आणि केंद्र सरकारची धोरणं काहीशी वेगवेगळी आहेत. त्यात सुसूत्रता आणण्यासाठी येत्या महिन्याभरात एक नवीन धोरण आखलं जाईल, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. वसई विरारमधील 27 किलोमीटरच्या वाहिन्या भूमिगत करण्यात येत आहेत. त्यापैकी 9 किलोमीटरचं काम पूर्ण झालं आहे. त्यासाठी 211 कोटींचा खर्च करण्यात येत आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. या संदर्भातील दोन स्वतंत्र प्रश्न नाना पटोले आणि प्रकाश सोळंके यांनी उपस्थित केले होते. ते एकत्रित करून त्यांना मुख्यमंत्र्यांनी उत्तरं दिली. नव्या धोरणात स्थानिक उद्योजकांना काम मिळेल, औष्णिक केंद्र परिसरात सवलती देऊन उद्योग उभारण्यास प्रोत्साहन दिलं जाईल, असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. संपूर्ण कोकण किनारपट्टीवर असणाऱ्या खांबांवरील विद्युत वाहिन्या भूमिगत केल्या जातील. त्यासाठी 5,000 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. ही कामं टप्प्याटप्प्याने केली जातील, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबतच्या प्रश्नाच्या उत्तरात दिली. हा मूळ प्रश्न विरार भागासाठी असलेल्या भूमिगत वाहिन्यांचा होता. तो राजन नाईक यांनी उपस्थित केला होता. अल्पवयीन मुलांचा वापर करून मोठे गुन्हे करवून घेणाऱ्या व्यक्तीवरच संबंधित गुन्हा दाखल करण्यात येईल, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याबाबतच्या प्रश्नाच्या उत्तरात दिली. राज्यातील यशवंतराव चव्हाण घरकुल योजना आणि अहिल्याबाई होळकर घरकुल योजनेतील लाभार्थ्यांना यापुढे पंतप्रधान आवास योजनेतील घरकुलांचे लाभ मिळावेत यासाठी प्रयत्न करण्यात येत असून या सर्व योजना पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत आणण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि त्यातूनच त्यांना सौर ऊर्जा योजना देखील लागू करून त्यातून त्यांना वीज उपलब्ध करून दिली जाईल, अशी माहिती इतर मागासवर्गीय खात्याचे मंत्री अतुल सावे यांनी सभागृहात दिली. राज्यातील आदिवासी आश्रमशाळांमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांना सेंट्रल किचनमधून सकस, स्वच्छ आणि ताजं अन्न दिलं जात आहे, अशी माहिती या विभागाचे मंत्री अशोक उईके यांनी दिली. पूर्वी देत असलेल्या अन्नाबद्दल अनेक तक्रारी आल्यानं ही सेंट्रल किचनची संकल्पना राबवली जात आहे, असं मंत्री म्हणाले. हिरामण खोसकर यांनी ही लक्षवेधी सूचना उपस्थित केली होती. त्यावर किरण लम्हाटे यांनी उपप्रश्न विचारले. 2 सेंट्रल किचनमधील अंतर कमी करण्यात येत असून नवीन किचन सुरू करण्यात येत आहेत, असं मंत्री म्हणाले.